नमस्कार काका.
नमस्कार.
अं, आता आपण राजेवाडी गावामध्ये आहे, बरोबर आहे? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत सुरू आहेत त्या.
बरोबर, बरोबर, बरोबर. निवडणूक. हा. हो.
मग इथं वातावरण कोणाचं टाईट आहे जास्त?
शिवसेना, शिवसेना.
सगळे म्हणजे भाजप आणि तुम्हीच एक शिवसेना कसं काय म्हणायला लागला?
शिवसेना. अहो, दुष्काळात दुष्काळात सुहास भैया आमदार नसताना तलाव भरून दिलाय राजवाडीला. टिपूच एक पाण्याचा नव्हता, पाण्याचा एवढा प्रश्न घन होता. जे आज लोकाला बिल दहा दहा लाख, पाच पाच लाख, वीस वीस लाख आली, ती सुहास भैयाच्या पाणी तलाव भरल्यामुळे आले. आता जी तलाव भरलेला आहे ते आता प- म्हणजे पाऊस पडल्यामुळे भरलेला आहे, नाहीतर ह्याच्या आधीचा पडा- तलाव सुहास भैयानंच दिलं, जे गटातनं भरून दिलेला आहे.
आता
आमदार नसताना अनिल भाऊ वारले होते त्यावेळी. हा.
आता आपल्या तालुक्यामध्ये दुसऱ्या पण एका आमदाराचं वर्चस्व आहे बऱ्यापैकी, तर लोक त्याची बी नाव घेतात, त्यांनी बी काम केलं, मग काय विषय आहे ती नाही?
हा. ते जत जतचा आमदार आहे ते, जत जत आहे.
जतचे आमदार आटपाडीमध्ये लक्ष घालतात म्हणजे काय विषय कसा आहे काय?
विषय काय नाही, इथं आमचा सुहास भैयाचा जास्त लक्ष आहे.
काय विकास काम केलेत नक्की?
काय पाणी पुरवठ्याचं पा- जल पाणी काय ते जल पाईपलाईनचं पाण्याचं तळ्याखाली विहीर एक पाडून दिली, रस्ते केलं, कारखान्याकडे जाणारा डांबरीकरण त्यांनी केलं. काय कुठली गोष्ट केली नाही असं. आणि फॉलोअप आहे, आम्ही कुणी बी फोन करू द्या, निम्म्या रात्र दहाला फोन करा, अकराला फोन करा, लगेच फोन आणि लगेच फोन उचलते.
बरं,
गोरगरिबाची काम कुठं, अं, कुणा कुणाला दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे, सिव्हिलला याला त्याला तात्काळ फोन करून त्याचं आम्हाला ही स- ही देते, सेवा देते.
आता सुहासभाई बाबरचे आमदार आपल्या विट्यात राहतात आणि राजवाडा गाव आपलं शेवटला पडतं, मग एवढ्या लांब त्यांना लवकर प्राधान्य जमत नाही.
अहो, हा. होय, लय प्राधान्य आहे आम्हाला. आम्ही आमदार आमदार नसताना त्यांनी आम्हाला तलाव भरून दिलाय, म्हणजे त्यांचं आमच्यावर किती लक्ष आहे ही तुम्ही बारकाईने बघा.
ओके.